कुणाल कामरांची भूमिका कोणतीही चुकीची नाही. आम्ही तिचं समर्थन केलंय, पुन्हा समर्थन करतो. त्यांनी माफी मागण्याची गरज नाही. या देशामध्ये लोकशाही आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे. ठाण्यात काय रिक्षा काय एकच आहे का? ठाण्यात दाढीवाला एकच आहे का? ठाण्यात चष्मा एकच आहे का? अनेक लोक आहे, कोणी असू शकतो.
दानवे साहेब, आज प्रशांत कोरटकर याला कोर्टामध्ये सादर केलं जाणार आहे. काय पद्धतीची कारवाई व्हावी अशी आपल्याला अपेक्षा आहे आणि मुळातच इतक्या उशीर लागल्याबद्दल गृह खातं हे जबाबदार असल्याची भूमिका काही जण व्यक्त करतात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा कैद्याचा चौरंगा करायचे, चौरंगा. एक उजवा हात कापायचे की याला कधी तलवार हातात नाही घेता आली पाहिजे आणि एक डावा पाय कापायचे की याला कधी घोड्यावर चढता नाही आलं पाहिजे. मला असं वाटतं याची जीभ छाटली पाहिजे की याला कधी कोणाला काही बोलता नाही आलं पाहिजे.
काल देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमामध्ये भाषण देत असताना असं म्हणाले की दोन हजार चौदाला युती तुटली त्यावेळेला आम्ही दोनशे एकशे सत्तेचाळीस जागा देऊ केलेल्या होत्या, परंतु एकशे एक्कावन्न जागांची मागणी होती, त्यावेळेला जर दिलं असतं तर युती टिकली असती आणि तुम्ही कदाचित चित्र बदललं असतं.
मला असं वाटतं या आता चौदाच्या बोलण्याला काही अर्थ नाही. त्यांना बेसिक करायचीच नव्हती. त्यांना वाटत होतं मोदीची हवा आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी युती तोडलेली होती. आता या बोलण्याला कोणताही अर्थ नाही. आता अकरा वर्ष झाले, मला असं वाटतं तो विषय आता बाजूला झालेला आहे. ठीक आहे.
सर, एकच प्रश्न. लोकशाही मराठीने एक दहिसरमधलं जे पालिकेचं भूखंड आहे, सात एकर जागावरती हे भूखंड आहे, मात्र दोन हजार अकरामध्ये दोन पूर्णांक नव्वद कोटी रुपयांचं जे कोट्यवधी रुपयाची जमीन जी आहे ती खरेदी केली होती आणि त्यानंतर तब्बल नऊ महिन्यानंतर तीच जमीन जी आहे साडेतीनशे कोटी रुपयांनी खरेदी केलेली आहे. मात्र ह्या संदर्भात काल जे आमदार आहेत, स्थानिक आमदार मनीषा चौधरी यांनी देखील मुद्दा मांडला होता, मात्र याकडे गृह खात्याने लक्ष दिलेलं नाहीये वेळेत असं देखील त्यांनी नमूद केलं, मात्र कारवाई झालेली नाहीये यावरती.
मग हा विषय वारंवार चालू आहे. या विषयामध्ये कोणाला तरी सरकार फेवर करतंय आणि हे फेवर करणं मला असं वाटतं जनतेची लूट अशा पद्धतीनं ठिकठिकाणी होती, त्याच्यातलाच हा प्रकार आहे.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
होत असल्याचा आरोप हे विरोधकांकडून आता केला जातोय.
जोपर्यंत कोरटकर पकडले जात नव्हते त्यांना मुद्दाम पकडलं जात नाही अशी बोंबाबोंब विरोधक करत होते. आता त्यांना पकडलेलं आहे तर त्यांना उशीर झाला अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करायचा आहे. सुरुवातीपासून आम्ही सांगत होतो की कोरटकरांच्या बाबतीमध्ये जो बाकीच्यांना न्याय आहे तोच कोरटकरांना न्याय आहे आणि म्हणून त्यांना तेलंगणामधनं माझ्या माहितीप्रमाणे पकडलं आणि त्यांना पकडल्यानंतर पोलिसांना जे का कारवाई करायची ते त्यांच्यावर देखील करणार आहेत. परंतु कालपासून आपण सुरू झालेलं बघितलं की त्यांना उशिरा पकडलं, उशिरा पकडलं, ते कोणाच्या घरामध्ये राहायला होते, ते कोणाच्या कुठच्या नेत्याच्या घरामध्ये राहायला होते, पोलीस सगळे तपास करतायत. शेवटी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करेल, जो छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करेल, यांना आमच्या पक्षाची भूमिका ही स्पष्ट आहे की कुठेही म्हणजे पाठीशी घातलं जाणार नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलं होतं की अशा प्रवृत्तीला आम्ही थारा देणार नाही. शेवटी अटक झाली. आता अटक झाल्यानंतर उशीर का लागला? मला असं वाटतं की सारखं पोलिसांवर आक्षेप घेणं योग्य नाही. पोलिसांनी चांगल्या पद्धतीची कारवाई करून त्याला अटक केलेली आहे. इव्हन हायकोर्टामध्ये अटकपूर्व जामीन ज्या दिवशी होता त्याच दिवशी सकाळी त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळं पोलिसांनी केलेली कारवाई ही कोणाच्या दबावाला बळी पडून केलेली नाही आणि ती योग्य कारवाई केलेली आहे.
प्रशांत कोरटकर एक महिना गुंगारा देत होता पोलिसांना, मात्र त्यासाठी पोलिसांचं त्यांना सहकार्य असल्याचं समोर आलेलं आहे.
काँग्रेसने आरोप केला होता गडचिरोली मार्फत तो तेलंगणामध्ये
संबंधित पोलीस अधिकारी नागपूरचे, त्यांची देखील चौकशी.
आर्थिक हितसंबंध असल्याचा आरोप.
नाही, या या यामध्ये जर अशा पद्धतीचं कुठं काही पाठीपुढं झालं असेल तर त्याच्यामध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब लक्ष घालतील आणि अशा प्रवृत्तीला थारा देण्याचं जर कोण काम करत असेल त्याच्यावर देखील कारवाई होईल.
काँग्रेस नेत्याच्या घरीच कोरटकर सापडले अशी माहिती आता उघड झालेली आहे तेलंगणामधील जे काँग्रेस पक्षाची स्थान आहे.
नाही, आता काँग्रेस नेत्याच्या घरी ते जर सापडले असतील, त्यांना तिथं अटक झाली असेल तर महाविकास आघाडीच्या लोकांनी स्वतःचं आत्मचिंतन केलं पाहिजे. ही माहिती माझ्याकडे नाही आहे, पण तुम्ही सांगितलेल्या माहितीच्या आधारे मी सांगतो की जर काँग्रेसच्या नेत्याच्या घरी ते सापडले असतील तर एवढी बोंबाबोंब करण्यापेक्षा काँग्रेसनं स्वतःचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करावं ना.
तर दुसरीकडे छत्रपती संभाजी महाराजांसंदर्भात अमोल मिटकरींनी एक विषय मांडला होता. त्यामध्ये जी पन्नास चित्रपट, पुस्तके, कादंबऱ्या आणि नाटक यांच्यावर बंदीची मागणी केलेली आहे, कारण त्यामध्ये छत्रपतींचा इतिहास हा चुकीच्या पद्धतीने सांगण्यात आल्याची ते म्हणालेले आहेत आणि त्याला हा
राम गणेश गावकर यांचं साहित्यावरती बंदी होती.
नाही, काल देखील मी एका अशा प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की पन्नास पुस्तकांवर दोन हजार चोवीस मध्ये कुठचाही अभ्यास न करता मी बोलणं हे उचित ठरणार नाही. ज्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्ह काही लिहिलेलं असेल, छत्रपती संभाजी महाराजांवर लिहिलेलं असेल तर त्या पुस्तकाचा नक्की विचार केला जाईल. परंतु या पन्नास ग्रंथांचा, पन्नास पुस्तकांचा जो उल्लेख आपण म्हणताय की सन्माननीय अमोल मिटकरींनी केलेला आहे, ही तज्ज्ञांकडनं, इतिहासकारांकडनं वाचून घ्यावी लागतील आणि इतिहासकारांच्या मदतीनं त्यांच्या म्हणण्यानुसार पुढील कारवाई करायला लागेल. परंतु दोन्ही राजांबद्दल आक्षेपार्ह जर काही पुस्तकामध्ये असेल तर त्याच्यामधनं ते काढून टाकलं पाहिजे, ही आमची देखील भूमिका आहे.
सर, कुणाल कामराच्या स्टुडिओवरती ज्या पद्धतीने कारवाई काल झालेली आहे तशीच कारवाई कोरटकरच्या घरावर होणार का? नागपूरमधल्या दंगलीतल्या आरोपीवरती तोडक कारवाई झाली होती, भोक्यावरती तोडक कारवाई झाली, मग कोरटकरांनी तर छत्रपती शिवाजी महाराजां संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, त्यांच्यावर त्याच्या घरावर तोडक कारवाई होणार?
अनधिकृत अनधिकृत जर कोरटकरांचं घर रस्त्यावर आलेलं असेल किंवा अन्य काही गोष्टी त्याच्यावर देखील कारवाई होईल. पण हे सगळे पत्रकार परिषद घेत असताना एक विसरतात, नारायण राणे साहेबांचं घर तोडण्यासाठी देखील काही मंडळी मागच्या सरकारमध्ये गेली होती. कंगना राणावतचं घर देखील काही मंडळींनी तोडलं. राणेसाहेब काहीतरी एक शब्द बोलले म्हणून त्यांना जेवताना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. हे सगळी काही लोक विसरलेली आहेत. सोयीस्कर राजकारण करणारी ही मंडळी आहेत आणि म्हणून आपण पण जे काही उपद्व्याप केले होते ते देखील आपण तपासून बघितले पाहिजेत. अनेक.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहेत. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
जाधव साहेब, आता जवळपास अधिवेशन संपत आलं, मात्र तरीही विरोधी पक्ष नेत्याचा काही प्रश्न मार्गी लागलेला नाहीये. हे सरकार भास्कर जाधवांना घाबरतंय विरोधी पक्ष नेता म्हणून, की नेमकं काय असं वाटतंय तुम्हाला?
असं आहे की आपल्या संविधानाला, संविधान निर्मितीला आणि संविधान स्वीकारण्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्या निमित्तानं आजपासून सभागृहामध्ये आज आणि उद्या <clears throat> काही वेळ या संविधानाच्या उत्कटते उत्कटतेबद्दल, संविधानाबद्दल आणि पंच्याहत्तर वर्षाच्या संविधानाच्या वाटचालीबद्दल चर्चा होणार आहे. त्याच वेळेला माननीय अध्यक्ष महोदयांनी उद्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदाची सुद्धा निवड जाहीर केलेली आहे. मला असं वाटतं की एका बाजूला संविधानावर चर्चा होतीये आणि त्या संविधानामध्ये सत्ताधारी पक्षाबरोबरच विरोधी पक्षाचं देखील महत्त्व हे अतिशय ठळकपणे विशद केलेलं आहे. विरोधी पक्ष का असावा आणि पाच वर्षाकरता म्हणून सत्ताधीश लोकांना निवडून दिलं जातं, त्यांना काय आमरण पाटा तो दिलेला नसतो किंवा आजन्म सत्ता दिलेली नसते, पण त्या मधल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये एक अतिशय जबाबदार, एक अतिशय प्रखर आणि सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून त्यांना प्रश्न विचारणारा विरोधी पक्ष असला पाहिजे, अशा पद्धतीची संविधानामध्ये तरतूद आहे, अपेक्षा आहे. आणि म्हणून संविधानावर चर्चा, विधानसभा उपाध्यक्षपद आणि त्याच वेळेला विरोधी पक्षाची निवड करून या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष आणि हे सरकार एक देशासमोर एक नवीन आदर्श ठेवतील अशी मला अपेक्षा आहे.
कुणाल कामरानं काल असं म्हटलेलं आहे की मी कुठल्याही परिस्थितीत माफी मागणार नाही, कारण असं मी नवीन काही वक्तव्य केलेले नाही आहे. यापूर्वी अजित पवारांनी अशीच वक्तव्य केली होती, त्याच अनुषंगानं मी पण बोललेलो आहे, त्यामुळे मी कुठल्याही परिस्थितीत माफी मागणार नाही.
असं आहे की आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय. कंगना राणावत या बोलल्या होत्या त्याबद्दल तात्कालीन सरकारनं जी भूमिका घेतली होती त्या संदर्भामध्ये विद्यमान सरकारचं मत काय आहे आणि कुणाल कामराबद्दल त्या सरकारचं विद्यमान सत्ताधीशांचं मत कसं वेगळं आहे आणि म्हणून मतांमध्ये कसा विरोधाभास आहे. आपल्या बाजूला असेल तर त्या त्यावेळेला त्याच्यावर कायद्याचा बाडगा उजा उगारायचा आणि आपल्या विरोधातला असेल तर त्यावेळेला मात्र त्याला तत्व आणि निष्ठा शिकवायच्या. आणि म्हणून सत्ताधाऱ्यांची ही दुहेरी भूमिका आहे या निमित्तानं महाराष्ट्राच्या समोर येते. पण आपण बघितलं असाल, कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य केलं त्याला जगभरातून समर्थन मिळतंय, त्याला जगभरातून लोक त्याचा सपोर्ट करतायत. माझी तर माहिती अशी आहे, ती चुकीची आहे की बरोबर आहे मला माहित नाही, परंतु माहिती अशी आहे की कुणाल कामराला काही लोकांनी ऑफिशियल त्यांचं जे काय हॉटेल किंवा स्टुडिओ तोडला तो पुन्हा उभा करण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत देखील केलेली अशी माझी माहिती आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आज दुपारी पावणे तीन वाजता उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या दालनामध्ये जो मी लक्षवेधी मांडली होती, म्हणजे फेक पनीर, आणि खरं तर मीडियाचे विशेष आभार मानतो की आपण जी काही जनजागृती केली त्याच्यामुळे नक्कीच लोकांमध्ये सुद्धा जनजागृती झालेली आहे. म्हणजे रिअल पनीर आणि फेक पनीर याच्यामध्ये आयडेंटिफिकेशन होण्याच्या दृष्टिकोनातनं कायद्यामध्ये काही तरतुदी झाल्या पाहिजे. म्हणजे लक्षवेधीच्या दिवशी उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्यामुळे नक्कीच त्या दिवशीचं उत्तर हे माझ्यासाठी समाधानकारक नव्हतं, पण त्यांनी आज बैठक लावून याच्यावरती पुढे काय कारवाई करता येईल हा नक्कीच त्यांच्या या बैठकीचा सार असणार आहे. पण दुर्दैव एका गोष्टीचं वाटतं की शासन जरी तत्पर असलं तरी प्रशासनाला जाग काही घाईघाई येत नाही. म्हणजे लक्षवेधी झाली त्यानंतर अनेक ठिकाणी छापेमारी झाली, अनेक ठिकाणी फेक पनीर सापडले होते आणि जनजागृतीमुळे जनतेने सुद्धा हा प्रश्न विचारायला सुरू केला होता की रिअल पनीर काय आणि फेक पनीर काय. पण हे सगळं होत असताना मागच्या काही दिवसामध्ये थोडा मुद्दा शांत झाला की प्रशासनही शांत झालं होतं आणि काल आमची बैठक ठरली की आजची बैठक ठरली की लगेच आज नाशिकमध्ये सुद्धा कारवाई झाली आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा जवळजवळ साडेतीनशे चारशे किलो फेक पनीर किंवा ॲनालॉग चीज हे सापडलेलं आहे. जर शासनाबरोबर प्रशासनाने सुद्धा तितक्याच तत्परतेने कारवाई केल्या तर मला खात्री आहे की महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा ह्या सगळ्या जो घटनाक्रम आहेत की असे जे काही फेक पनीर बनवणारे कारखाने आहेत हे आपल्या समोर येतील आणि अशांवरती कारवाई होईल. आणि आम्ही प्रामुख्याने उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करतोय की जे लूज पनीर सेल आहे किंवा जे फूड प्रोडक्ट्स लूज विकले जातात याच्यावरती कोणाचीही रिस्पॉन्सिबिलिटी नसते, तर याच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी काय क्रिएट करता येईल, कारण जो ब्रँडेड प्रोडक्ट विकतो त्याला ब्रँडची रिस्पॉन्सिबिलिटी असते, त्या कंपनीची रिस्पॉन्सिबिलिटी असते, पण लूजमध्ये विकणाऱ्याची कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी निश्चित होत नाहीत. मग अशा लोकांवरती आपण कशा पद्धतीने कारवाई करणार आहोत? कायद्यामध्ये काय बदल करायची गरज पडत असेल तर मला खात्री आहे की सभागृह नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी मदत करेल किंवा कायद्यामध्ये काही बदल करायची वेळ आली तर सभागृहाची सुद्धा ती तयारी असणार आहे. शासनाने त्या पद्धतीने सुद्धा काही ऍक्शन्स घेणं गरजेचं आहे, कारण आता ज्या कायद्यातल्या तरतुदी आहेत ह्या काही फेक पनीर रोखण्यासाठी नाही आहेत किंवा फेक पनीरचं प्रोडक्शन त्यामुळे थांबू शकत नाही. त्यामुळे त्या काही बदल करायचे असतील तर ते करण्याच्या दृष्टिकोनातून आजची बैठक महत्वाची राहणार आहे.
कोणाकडे बैठक आहे आणि कोण कोण उपस्थित राहणार आहे बैठकीत?
आज उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः बैठक लावलेली आहे आणि फूड अँड ड्रग कमिशनर आहेत आणि होम डिपार्टमेंटचे काही अधिकारी बोलवलेले आहेत आणि मंत्री महोदयही असणार आहेत संबंधित खात्याचे आणि ज्यांनी ज्यांनी आमच्या माझ्याबरोबर प्रश्न उपस्थित केले त्यामध्ये प्रामुख्याने आदरणीय सुधीरजी मुनगंटीवार साहेब आहेत, कैलास पाटील आहेत, त्यामुळे अशा सर्वच सहयोगी सदस्यांना सदस्यांना सुद्धा त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
अनेकदा फेक पनीर असू दे नाहीतर फेक मावा देखील अनेक मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
हो,
तर अशा संदर्भात एफडीएने कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारण ह्याच्या आधी देखील अशा पद्धतीच्या गोष्टी समोर आल्या.
शंभर टक्के कारवाई होणं गरजेचं आहे. आता तुम्ही माव्याचा विषय काढला, तुम्ही पहा पूर्वी आपण पेढा खात असताना पेढा हातात घेतला तर तो शुद्ध दुधाचा बनलेला असेल तर तो पेढा तेलकट नसतो. पण अलीकडचे जर तुम्ही मिठाईवाल्यांकडचे पेढे पाहिले, हातात घेतलं की एक तेलकटपणा येतो, तो काही तूप नसतं, तो ऍक्च्युअली तेलापासून बनवलेला पेढा असतो. म्हणजे जसं फेक पनीर आहे याच्यापेक्षाही मोठं माव्याचं रॅकेट आहे. पण प्रत्येक गोष्ट ही स्टेप बाय स्टेप होणं गरजेचं आहे. आज दुर्दैवाने एफडीए कडे तेवढी पाहिजे अशी पुरेशी यंत्रणा नाहीये, त्यामुळे या यंत्रणेत कशी वाढ होईल किंवा अधिकाऱ्यांची संख्या कशी वाढू शकेल, माझ्या माहितीनुसार काहीतरी एकशे शहाण्णव नवीन अधिकारी ही भरती झालेली आहे, त्यांनी लवकरच त्यांच्या नियुक्ती सुद्धा होणार आहेत. तर त्या नियुक्ती लवकरात लवकर कशा होतील याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील असणार आहोत, कारण संख्या वाढल्याशिवाय आणि कारवाई झाल्याशिवाय याला कुठेही आळा बसू शकणार नाही. शंभर टक्के निघेल. तुम्ही साधं उदाहरण घ्या की काल ज्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांनी बैठकीचा आदेश काढला किंवा बैठक घेण्याचा निर्णय झाला, लगेच आज नाशिकला कारवाई झालेली आहे. मग मागचे चार दिवस का कारवाई झाली नाही, आठ दिवस का कारवाई झाली नाही? म्हणजे प्रशासन सुद्धा जोपर्यंत वरनं त्यांना जागा केलं जात नाही तोपर्यंत ते झोपलेलं आहे. या प्रशासनाला आपल्याला जागा करावं लागणार आहे. मग शासनाच्या माध्यमातून होत नसेल तर ते जनतेने जागा केलं पाहिजे. जनतेने प्रश्न विचारणं गरजेचं आहे, मीडियाने प्रश्न विचारणं गरजेचं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की हा प्रश्न कोणाचा आहे याच्यापेक्षा हा प्रश्न जनतेच्या हिताचा आहे. याची जनजागृती जशी आपण काल केली तशीच जनजागृती उद्याच्याही काळामध्ये जर आपण केली, कारण शेवटी अवेअरनेस शिवाय पर्याय नाही. कारण शासनाकडे पुरेशी यंत्रणा नाहीये, ती यंत्रणा जोपर्यंत येत नाही, कायद्यामध्ये जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत जनजागृती हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे.
पनीरच्या संदर्भात सरकार सकारात्मक दिसते, परंतु बी एच एम एस जे डॉक्टर आहेत, ज्यांनी C C P M course केलेला आहे.
त्याच्या संदर्भात सरकार सकारात्मक दिसत नाही. यापूर्वी तुम्ही सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला होता, त्याच्या संदर्भात काय?
नाही, हा मुद्दा महत्वाचा आहे. हा विषय फक्त सरकारचा नाहीये, हा विषय मेडिकल काउन्सिलचा आहे. आणि मी वेळोवेळी आपण मेडिकल काउन्सिलला सुद्धा आता लिहिणार आहोत की जर या अधिवेशनामध्ये काही जर घडामोडी घाल्या झाल्या नाहीत तर मेडिकल काउन्सिलने याच्यामध्ये कशा पद्धतीने कारवाई करतील हाही आमचा प्रयत्न राहणार आहे. चलो, thank you.